मधुमेहाचं निदान झाल्यानंतर केळं, चिक्कू, आंबा, द्राक्ष, सीताफळ, फणस ही फळं पूर्णपणे बरीचशी लोकं बंद करून टाकतात. बरं, ही फळं खाल्ल्यानंतर आपल्या रक्तामध्ये साखरेचं प्रमाण वाढतं हे देखील काही अंशी खरं आहे. पण ही फळं आपल्याला आवडतात. यातली बरीचशी फळं ही सीझनल असतात, म्हणजे एका विशिष्ट सीझनलाच उपलब्ध होतात. जसं की आंबा असेल जो विशिष्ट सीझनमध्येच उपलब्ध असतो. मग अशा वेळेस काय करावं? मधुमेह रुग्णांनी या फळांचा आहारामध्ये समावेश पूर्णपणे बंद करावा का, की काही उपाय आहे? नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. मधुमेह रुग्णांनी आहारामध्ये या फळांचा पूर्णपणे वापर टाळावा का, की काही अंशी ते फळांचा आहारामध्ये समावेश करू शकतात? मी काही या 6 टिप्स सांगणार आहे. या 6 टिप्सचा जर वापर केला, या 6 टिप्सचा युक्तिपूर्वक जर वापर केला तर आपण आपल्या आवडीची फळं आहारामध्ये नक्कीच घेऊ शकतो. त्या फळांचा आपण नक्कीच आस्वाद घेऊ शकतो. पहिली टिप म्हणजे फळं ही नैसर्गिक स्वरूपातील असावी, त्याच्यावर कुठल्याही प्रकारची प्रक्रिया केलेली नसावी आणि ती सीझनल असावी. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर आंबा आहे, हा आंबाचं रूपांतर जेव्हा आपण त्याचा जाम, मुरांबा, त्याच्यानंतर पल्प यामध्ये करत आहोत तर आंब्यापेक्षा या प्रक्रिया केलेल्या फळामध्ये अधिक रक्तशर्करा असणार आहे, अधिक शर्करा वाढणार आहे, म्हणजे यातनी रक्तशर्करेचं प्रमाण अधिक वाढणार आहे. शक्यतो फळं ही नैसर्गिक स्वरूपातील असावी. आपण ज्या भागामध्ये राहत आहोत, ज्या भौगोलिक स्थितीमध्ये राहत आहोत तिथे जे फळ पिकतं ते आपल्यासाठी हितकारक असतं. तसंच फळ हे ड्रायफ्रूट स्वरूपात नसावं. उदाहरण द्यायचं झालं तर द्राक्ष आहे. द्राक्षाचं रूपांतर जेव्हा आपण मनुक्यामध्ये करत आहोत तर द्राक्षापेक्षा मनुक्याने साखर अधिक वाढणार आहे. म्हणजे ड्रायफ्रूटमध्ये रूपांतरित केलेली फळं ही शक्यतो मधुमेह रुग्णांनी टाळावी. दुसरी टीप म्हणजे फळं ही चावून खावी, ती पिऊ नयेत. म्हणजे काय, तर जेव्हा आपण एखादं फळ घेत आहोत आणि ते चावून खात आहोत तेव्हा आपण फार फार तर 1 ते 1.5 फळ खाऊ शकतो. पण जेव्हा आपण त्याचा ज्यूस करत आहोत तेव्हा आपण 4 ते 5 फळं एकत्र करून त्याचा ज्यूस बनवतो आहे. तसंच बरीचशी जी सालीसकट खाण्यायोग्य फळं आहेत ती आपण सालीसकट चावून खाणं गरजेचं असतं. जेव्हा आपण ज्यूस बनवतो तेव्हा त्यातली सालं काढून टाकतो आणि गराचा ज्यूस बनवतो. म्हणजे सालीमध्ये असलेले जी पोषक द्रव्य आहेत, फायबर्स आहेत, ते आपल्याला भेटत नाहीत. तसंच हा जो ज्यूस आहे हा पचायला देखील जड आहे. त्यामुळे मधुमेह रुग्णांनी फळाचा ज्यूस घेण्यापेक्षा जी फळं सालीसकट खाता येत आहेत ती सालीसकट चावून खावी. तिसरी एक टीप म्हणजे फळं ही सकाळी नाश्त्याच्या वेळेस खावीत. म्हणजे एखाद्या वेळेस एक नाश्ता स्किप करून एखाद्या विशिष्ट प्रकारचं फळ आपण त्या नाश्त्याच्या ऐवजी न्याहारीच्या वेळेस या फळाचा आहारामध्ये समावेश करावा. शक्यतो बऱ्याचशा लोकांना रात्री जेवण झाल्यावर फळ खायची सवय असते, तर रात्री फळं टाळावीत, कारण फळं ही कफ वाढवणारी आहेत. मधुमेह हा वाढलेल्या आणि विकृत कफामुळे होणारा आजार आहे. त्यामुळे शक्यतो रात्रीची फळं खाणं टाळावं. फळं शक्यतो सकाळी नाश्त्याच्या वेळेस खावी.
तसेच मग फळ खाण्याची अजून योग्य वेळ कुठली, तर चौथी टीप म्हणजे जर सकाळी नाश्त्याच्या वेळेस फळं जमत नसतील तर दोन जेवणामधील जो समय आहे, म्हणजे पहिलं जेवण झाल्यानंतर 3 ते 4 तासाचा वेळ आणि त्यानंतर परत पुढचं जेवण व्हायच्या आधीचा 3 ते 4 तासाचा वेळ, हा जो मधला वेळ आहे या मधल्या वेळेमध्ये आपण फळाचं सेवन करू शकतो. पाचवी एक टीप म्हणजे फळाचं प्रमाण हे छोटं असावं, म्हणजे शक्यतो लहान आकाराची फळं खावीत. एखादं मोठं सफरचंद खाण्यापेक्षा एखादं छोटं सफरचंद खाल्लं तर नक्कीच रक्तशर्करा कमी वाढते. तसंच एखादं जर मोठं फळ असेल तर ते अख्खं खाऊ नये, ते अर्धं खाऊन अर्धं ठेवून द्यावं. जसं की एखादं सीताफळ आहे जे मोठं आहे, अशा वेळेस ते त्यातला अर्धाच भाग खावा, अर्धा आपण दुसऱ्याला देऊ शकतो किंवा ठेवून देऊ शकतो, कारण अख्खं फळ खाल्ल्यानंतर नक्कीच रक्तशर्करा अधिक प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे मधुमेह रुग्णांनी थोडीशी प्रिकॉशन घेऊन या फळाचा ज्या अधिक प्रमाणात रक्तशर्करा वाढवत आहेत अशा फळांचा शक्यतो अर्धा वापर करावा किंवा छोटंसं फळ खाल्लं तर जास्त बरं आहे. सहावी एक टीप म्हणजे फळं ही अधिक पिकलेली नसावी. उदाहरण द्यायचं झालं तर एखादं अर्धवट पिकलेलं किंवा अर्धं कच्चं असं जे केळं आहे हे ह्याच्यापेक्षा जे पूर्ण पिकलेलं केळं आहे हे अधिक रक्तशर्करा वाढवणार आहे. म्हणजे अधिक प्रमाणात पिकलेली फळं शक्यतो मधुमेह रुग्णांनी टाळावी, ती रक्तशर्करा जास्त वाढवतात. तसंच एखादा चिक्कू असेल किंवा पेरू असेल, हा थोडासा जस्ट पिकलेला आहे, थोडा कच्चा आहे अशा प्रकारचा असतानाच आहारात सेवन करावा. जो पूर्ण पिकलेला आहे, जो चवीला खूप मधुर आणि गोड लागत आहे असं फळ शक्यतो टाळावं, ह्याच्याने रक्तशर्करा अधिक प्रमाणात वाढते. एकंदरीत काय, फळं तर आपल्याला आवडतात, बरीचशी फळं ही सीझनल असतात, मग ती खायची नाही का, तर असं नाही. आपण सर्व प्रकारची फळं खाऊ शकतो. जरी आपल्याला मधुमेह असेल तरी काही युक्तिपूर्वक आत्ता सांगितलेल्या 6 टिप्सचा वापर आपण केला, युक्तीने याचा वापर केला तर नक्कीच आपण सर्व प्रकारची फळं आहारात ठेवू शकतो आणि त्यांनी आपली रक्तशर्करा देखील अधिक प्रमाणात वाढणार नाही. धन्यवाद.